मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे. आज परत आलो आहे आमचे धुळ्यातील शेतकरी आदरणीय दालेपदादा यांच्या शेतामध्ये. आपण बघू शकता, यांचे पहिले पण आपण काही व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत, परंतु आज ज्या वेळेस या बागेची कंप्लीट सातव्या महिन्याला निसवड सुरू झालेली आहे, जानेवारीमध्ये काय ना आपण, तर अ, सातव्या महिन्याला या बागेची निसवड सुरू झाली आणि ती निसवड बघून आम्हाला इतका आनंद झाला आहे की आज व्हिडिओ करण्याचा मोह आवरला गेला नाही आणि म्हणून परत एकदा दालेपदादा आणि त्यांचे वडील यांच्या अ, उपस्थितीमध्ये आपण व्हिडिओ बनवत आहेत.
हम्म, हम्म, जानेवारी में.
अ, दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
दादा, आपका नाम बताओ.
याकूब समूह पटेल.
दादा, आपने पहले से अपनी ट्रीटमेंट शुरू की है और अभी आपका बाग निसवड़ के लिए आया है, तो आपको कैसा लग रहा है?
हाँ. हाँ.
एक नंबर लग रहा है.
अच्छा लग रहा है, एक नंबर.
आ, क्या क्या आपको फर्क दिख रहा है इसमें?
बहुत फर्क दिख रहा है.
अच्छा.
हम्म.
मग आपण अ, दादांचे चिरंजीव आहेत दालेबबाई आणि त्यांच्याच गावातील दादा आहेत जे आज आमच्यासोबत बाग बघायला आलेले आहेत. तर आपण दोघांचं मनोगत घेऊ. दालेब दादा, आपने जैसा बताया वैसा किया, इसके लिए thank you. लेकिन आपने जो अब बाग देख रहे हैं, इस बाग में आपको क्या दिख रहा है? निसवड़ कैसी लग रही है और बाग कैसे लग रहा है?
निसवड़ तो एक नंबर निकल है, कमल भी एक नंबर निकला है अपना.
हाँ,
क्वालिटी एक नंबर आहे.
क्वालिटी भी एक नंबर है.
अच्छा. दादा तुम्ही
पहले से ट्रीटमेंट अपनी ही है.
Thank you. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयदेव रतन पाटील.
बरं दादा, तुम्ही आज किती वेळा बघितला हा बाग याच्या?
पहिलीच आलोला इथं मी.
पहिल्याच वेळेस आले यां
गणेश के बघ केळी बागी कुठंच बागितलं नाही.
नाही का?
नाही.
बरं बरं. काय काय तुम्हाला चांगलं वाटलं या बागेतलं?
एकदम एक नंबर वाटलं क्वालिटी.
मित्रांनो बघा, हे कमळ निघत आहे. हा बाग उन्हाळ्यामध्ये आमच्या दालेब भाऊंना असं वाटायचं की हा बाग गेला, परंतु ट्रीटमेंट सांगितली तशी केली. याच्या व्यतिरिक्त आपण पुढे जाऊयात. या बागेचा बुंदाही बघा. अं, भाई बुंदा दिखाव दे उसका. तुम्ही बघू शकता की हा बुंदा जवळपास आज जर बघायला गेलं तर तुम्हाला बेचाळीस इंचच्या लगभग हा बुंदा झालेला आहे.
हाँ इधर.
चलो दादा, तिकडचा अं, दालेबाई काही झाडं दाखवत आहेत आपल्याला आणि आपण या बागेतला खरंच एक मोठा व्हिडिओ बनवत आहेत. परंतु आपण बघू शकता मित्रांनो की बुंद्याची क्वालिटी, हा बुंदा जवळपास तुमचा बेचाळीस इंचाचा त्यांनी मोजलेला आहे विशेष म्हणजे. आणि हाईट जर बघाल तर आता आम्ही हे उ- बाहेर उजेड आहे ना, इथे अंधार वाटत आहे. मित्रांनो बघा, हा निसवड झालेलं म, भाऊंनी आपल्याला दाखवत आहेत.
कमळ कमर दाखवा.
या निसवड झालेल्या फणांच्या मध्ये अंतरी बघा, फुलं अजून सुटायचे बाकी आहेत आणि एकेका झाडाला अजून पुढे ये ये देखो झाले भाई, ये इधर का जा.
मित्रांनो, हे आता वरच्या लेवलला आलेलं फळ आहे. बघा तुम्ही, आप इधर आ जाओ, म्हणजे मला पूर्ण फळ दाखवता येईल. बघा मित्रांनो, या फणीची जर तुम्ही क्वालिटी बघितली, लंबाई बघितली तर तुम्हाला लगेच कळेल की किती जबरदस्त आहे. आणि खरंच अं, धन्यवाद देईल, कारण इकडे कोणीच केळी एवढी लावत नाही. दाले भाऊंनी फर्स्ट टाइम लागवड केली
पहिले जा लावलंय.
फर्स्ट टाइम लगाया हमने.
है. आपको कैसा लग रहा है दालिब भाई फर्स्ट?
एक नंबर लग रहा है हमको तो, एक नंबर लग रहा है सच में.
आगे केली लगाएंगे?
अभी ये अनुभव निकला तो आगे केली भी लगाएंगे, सौ परसेंट लगाएंगे.
क्या बात है.
हाँ हाँ, ट्रीटमेंट के बारे में कुछ नहीं, सौ से
ट्रीटमेंट के बारे में आप लोगों को
एक नंबर.
सौ परसेंट एक नंबर है.
क्या बात है.
हाँ,
आप अ, हमारे शेतकरी लोगों के लिए क्या बताएंगे?
शेतकरी लोगों को यही बोलूंगा मैं कि भाई तुम्हारे पास से ही ट्रीटमेंट करे वो एक नंबर ट्रीटमेंट है, एक परफेक्ट एकदम ट्रीटमेंट है direct.
Okay, thank you very much. मित्रांनो, तुम्ही बघत असाल तर यांना मी सांगितलं नाही की तुम्ही काय बोललं पाहिजे. मैंने कुछ बोला आपको क्या बोलना है ऐसा?
हाँ, नहीं कुछ बोला नहीं, नहीं नहीं.
तर त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी व्यक्त केल्यात. आणि विशेष म्हणजे प्रत्येक व्हिडिओ त्यांचे वडील आम्हाला भेटतात. मुलगा आणि वडील यांचं हे दुसरं कॉम्बिनेशन आहे. माझे पारोड्याचे शेतकरी आहेत, त्यांचंही मुलगा आणि वडील भेटतात आणि हे दुसरं एक अ, आहे शेतकरी की ते दोघं मिळतात. मित्रांनो, अशाच प्रकारचा चांगल्या ट्रीटमेंटसाठी, उत्पादनासाठी तुम्ही कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. Thank you, thank you very much.